नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अरबी समुद्रातील आंतरराष्ट्रीय स्मरणकरासाठी सरकारने आजवर एकाही रुपयांची तरतूद केलेली नाही, अशी खंत साताऱ्याचे खासदार उदयनराजे भोसले यांनी अनेक वेळा व्यक्त केली आहे. आज रायगडावर आयोजित एका कार्यक्रमात भोसले यांनी मुख्यमंत्री व केंद्रीय गृहमंत्र्यांसमोर पुन्हा एकदा तीच मुद्दा उपस्थित केला आहे. शिवरायांची एक तीनशे चौतीसवी पुण्यतिथी व त्यांचा समाधीचा जीर्णोद्धारास शंभर वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने आज बारा एप्रिल रायगडावर आयोजित कार्यक्रमाला संबोधित करताना उदयनराजे भोसले यांनी त्यांची मागणी लावून धरली. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, खासदार उदयनराजे भोसले व सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवराजे भोसले या कार्यक्रमाला उपस्थित होते.